नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजची सुंदर मस्त आणि संकष्ट चतुर्थीची आपली सकाळ झालेली आहे. तर या पद्धतीने माझी सकाळची देवपूजा झालेली आहे. गणे संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. तर बघू शकताय, खरं तर ना शाळेमुळे मला रोज सकाळी अशी देवपूजा करायला जमत नाही, पण अशी देवपूजा मी ज्या दिवशी करते ना तो माझा पूर्ण दिवस अगदी छान मस्तपैकी जातो. कारण आजच माझे दोन व्हिडिओ एडिट करून झाले, शेड्यूल लावून झाले, त्यानंतर घरातली कामं आवरून झाली, छानपैकी बेडरूम छान आवरून झाली. खूप छान कामं होतात सकाळची सुरुवात जर देवपूजेने झाली तर. त्यानंतर मग थोड्या वेळाने मी साबुदाण्याची खिचडी करून घेतली आणि त्याच्यासोबत खायला दही आणलेलं होतं. तर मस्त अशी खिचडी जा बनवली होती आणि जरा तिखट बनवलेली होती. तर बघू शकताय. आणि आज एक गोष्ट करणार आहे मी, थोडासा बदल करायचा आहे मला एका गोष्टीमध्ये, तर तो काय आहे मी ते तुम्हाला पुढे दाखव दाखवणार आहे. तर या पद्धतीने मी देवाला शेंगदाणे, खोबरं, साखर, गूळ नव्हता माझ्याकडे त्यामुळे मी साखर ठेवली आणि दही आणि खिचडी याचा नैवेद्य मी दाखवून घेतला गणपती बाप्पांना. तर तुम्ही बघू शकताय. तर इथेच आपल्या देवाच्या रचनांमध्येच मी काही बदल करणार आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मी ना शिवमच्या वह्या पुस्तकांचा खूप सारा पसारा झाला होता, तो पसारा आवरायला काढलेला आहे, स्टॉक बाजूला पडला आहे. तर ऑलमोस्ट माझं ते सगळं आवरून झालं आहे, तर पसारा आवरते आणि संध्याकाळी थोडं स्पेशल काहीतरी करण्याचा विचार आहे. असं भाजीपाला वगैरे नाही आहे घरात काही, पण बघते मी काय होईल ते. भरपूर सारा कचरा निघाला आहे. त्यानंतर ह्या वह्या टाकून द्यायच्या आहेत, ज्या पूर्ण शिवमने ना फार खूप काही अभ्यास केला आहे त्याच्यावरती मी तुम्हाला दाखवते. अति अति अभ्यास झालेला आहे, बघू शकताय तुम्ही, खूप जास्त अभ्यास झाला आहे. एवढा अभ्यास तुमची मुलं पण करतात का मला नक्की सांगा हा. पण हे बघू शकताय तुम्ही, खूप अभ्यास. आमच्या प्र प्रत्येक वहीच्या पानावरती आम्हाला तुम्हाला हेच दिसेल, हेच एकतर रेल्वे, एकतर मुलं, एकतर शाळा, एकतर हातं, एकतर स्माईल, हेच काहीतरी दिसणार आहे, बघू शकताय. आणि असा अभ्यास शिवमला प्रचंड करायला आवडतो. शिवम बाकीचा अभ्यास करण्यापेक्षा हाच अभ्यास जास्त करतो. हे बघा, ही चार पानं पहिली, ए बी सी डी एक दोन भरलं, हे झालं. हा मी बसून घेतलेला अभ्यास आहे, त्यामुळे हे दोन तीन पानं बघा लगेच झालं कार्टून सुरू. हे बघा झाले. हा असा अभ्यास तुमची मुलं पण करतात का?
बघा असा अभ्यास. तुम्ही नीट लक्ष देऊन बघितलं तर तो उलटं लिहितो. हा ए दो दोन्ही साईडने सेम आहे म्हणून बी उलटा काढला आहे, सी उलटा काढला आहे, डी उलटा काढला आहे. तो उलटे उलटे अक्षरं लिहितो. हे बघा, उलटे अक्षरं लिहितो सगळी. तर त्याचा आत्ता बऱ्यापैकी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, तो बऱ्याचशा गोष्टी करतो आहे तो. पण हे बघा, चला मी थोड्या वेळाने तुम्हाला जेवण वगैरे काय बनवते ते दाखवेन, किंवा आज देवघर थोडं अपडेट करणार आहे मी, ते तुमच्यासोबत शेअर करेन. नाहीतर चला थोड्या वेळाने भेटते. तर संध्याकाळचा माझं जेवण बनवून झालं होतं. मी कोबीची भाजी केली होती, मसाले भात, चपाती आणि प्रसादासाठी नैवेद्य नैवेद्य म्हणून मोदक केलेले होते. गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात त्यामुळे. तर बघू शकता मी पाटावरती देव का मांडले, तर त्याचं कारण आहे की मी काहीतरी चेंज केलेलं आहे आणि ते तुम्ही बघू शकताय. या पद्धतीने मी देवघरामध्ये पायऱ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही माझं देवघर आधी बघितलेलं असेल की मी सरळ देवं ठेवायचे, पण आत्ता मी ते पायऱ्या पायऱ्या करू करून घेतल्यात, कारण देवं भरपूर झालेत आणि ठेवायला जागा पुरत नाही. आणि देव म्हणजे काही देव पुढे आणि काही देव पाठीमागे असं होतं, त्यामुळे मग मी ह्या पायऱ्या बनवून घेतल्या आहेत. आणि आता देव जिथे जसे दे देव ठेवायला हवेत तसे मी ठेवून घेणार आहे आता. तर बघू शकता या पद्धतीने मी करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाय बाय.